नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात सन दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमध्ये गारपीट व अवेळी पावसामुळे शेती पिकांचे बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसान हे झालेले होते. शासनाकडून नुकसानीपोटी नुकसान भरपाईसुद्धा जाहीर करण्यात आलेली होती, मात्र अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधी हा जमा झालेला नव्हता. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच आता या ठिकाणी मदत ही जमा होणार आहे. मित्रांनो, शासनाकडून जी आर सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. काय आहे या जी आर मध्ये माहिती, पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर. मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो जी आर पाहत आहात हा जी आर दिनांक पाच जून दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या जी आरचं टायटल आहे राज्यात सन दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या कालावधीत झालेल्या गारपीट व अवेळी पावसामुळे शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत. मित्रांनो, या जी आरमध्ये दिलेली महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी आता आपण पाहूयात. या ठिकाणी आता शासन निर्णय पाहूयात. सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या कालावधीत गारपीट व अवेळी पावसामुळे शेती पिकाचे व बहुवार्षिक पिकाचे नुकसान व मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना मदत वाटप करण्यासाठी या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्राच्या लेखाशीर्ष निहाय दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये चारशे एक कोटी सत्तर लक्ष सत्तर हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी चारशे एक कोटी सत्तर लक्ष सत्तर हजार ही रक्कम खूप मोठी आहे. इतका निधी या ठिकाणी आता मदत वितरित करण्याकरिता शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. लवकरच हा निधी आता मदत स्वरूपामध्ये बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. शेती पिके व बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदतीचे वाटप करताना खालील दक्षता ही घेण्यात येणार आहे. ती कोणकोणती, तर प्रचलित नियमानुसार शेती बहुवार्षिक फळ पिकांच्या नुकसानीकरिता मदत तेहतीस टक्के अथवा त्याहून अधिक नुकसान झालेल्यांना अनुज्ञेय राहील. मित्रांनो, या ठिकाणी शेती पिकं व फळपिकाच्या नुकसानीसाठी हा निधी शेतकऱ्यांना मदत म्हणून वितरित करण्यात येणार आहे. प्रचलित पद्धतीनुसार कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पूर्ण करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसार बाधित शेतकऱ्यांना मदतीचे वाटप करण्याकरिता तहसीलदार यांनी विहित नमुन्यात संगणकीय प्रणालीवर तातडीने माहिती भरावी. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची बाब आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा हा झालेला असायला हवा. कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पूर्ण करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसारच या ठिकाणी मदत ही दिली जाणार आहे. बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीची रक्कम ही थेट स्वरूपामध्ये जमा करण्यात येणार आहे. कोणत्याही बाधित शेतकऱ्यास रोखीने किंवा निविष्ठा स्वरूपात मदत ही देण्यात येणार नाही. मदतीची रक्कम खातेदाराच्या बँक खात्यावर थेट जमा करताना मदतीच्या रकमेमधून कोणत्याही बँकेने कोणत्याही प्रकारची वसुली करू नये याकरिता सहकार विभागाने योग्य ते आदेश निर्गमित करावेत.
त्यानंतर या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती आहे की एका हंगामासाठी एक वेळेस मदत अनुज्ञेय असल्याने लाभार्थ्याची माहिती तयार करताना द्विरुक्ती होणार नाही याची दक्षता सर्व संबंधितांनी घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी एक वेळेस फक्त मदत ही एका हंगामासाठी मिळणार आहे, एका हंगामामध्ये दोन वेळेस मदत ही मिळणार नाही. एकदा मदत ही मिळालेली असेल तर आता या ठिकाणी परत एकदा मदत ही मिळणार नाही. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसारच मदत दिली जाईल याची देखील दक्षता घेण्यात यावी. यासाठी सर्व तहसीलदार यांनी जिल्हाधिकारी यांना आवश्यक ते प्रमाणपत्र सादर करावे, त्यानंतरच संगणकीय प्रणालीवर लाभार्थ्याची माहिती अपलोड करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसची जी काही वेबसाईट असते त्या वेबसाईटवरती या ठिकाणी लाभार्थ्यांच्या याद्या या प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या ठिकाणी दोन हजार एकवीस बावीस मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे तसेच फळबागांचे अवकाळी पावसामुळे तसेच गारपिटीमुळे नुकसान झालेले होते व शासनाकडून मदत जाहीर करण्यात आलेली होती, मात्र अद्याप त्यांना मदत ही मिळालेली नव्हती, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता या ठिकाणी लवकरच या उपलब्ध करून दिलेल्या निधीमधून मदत ही जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.